काय झालं होतं की पैसे तुमचे काय कुठून अकाउंट कुणाकडे गेले होते?
माझ्या गुगल पेच्या अकाउंटवरून यांच्या अकाउंटवरती चुकून गेले होते.
चुकून गेले होते. किती अमाऊंट होती ते?
99,000.
99,000. ते तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं झालं?
गुगल पेवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर होता, त्याच्यावरून कॉन्टॅक्ट केला.
बरं, म्हणजे महाराष्ट्रात कुठेतरी इमानदारी जिवंत आहे.
आहे.
जिवंत आहे. आता ह्यांच्याकडे जर पाहिलं तर हे साधे भक्त आहेत, खंडोबाचे भक्त आहेत, त्यांनी तुम्हाला पैसे इमानदारीने पैसे दिलेले आहेत, बरोबर आहेत का? दादा, काय सांगशील की तुझे पैसे तुझ्यावर आले होते, लक्ष्मी तुमच्याकडे धावा केली होती, परंतु रिटर्न दिले, तर काय वाटतं तुला?
काय आपल्या कष्टाचं आपल्याला बरं झालं, लोकांचं नको आपल्याला.
हरामेचं नको.
हरामाचं नको, आपण इमानदारी माणूस आहे आपण.
असे आलेले पैसे. इमानदारी माणूस आहे. काय व्यवसाय काय?
आपलं माळवा विकतो.
माळवा विकताय, भाजीपाला?
भाजीपाला.
बरोबर. किती कधी आले होते पैसे?
सकाळी 10-11 वाजता मी बघितलं. म्हणलं कुणा आमच्या भावाला फोन केला, म्हणलं असं असं 99,000 रुपये कुणा झालेत बघ. मग त्याला फोन आल्यानंतर ती म्हणलं बँकेतनं असं असं मला फोन आला आहेत, म्हणलं कुणाचं का असं म्हणलं आपलं त्याची त्याला देऊन टाकू.
बरं, देऊन टाकले. दादा, असं कधी मिस्टेक झाली होती का कधी?
नाही.
पहिल्यांदाच झालं. मग गडबडीत होता, टेन्शनमध्ये होता तुम्ही?
नाही, पहिले त्यांना थोडंसं पेमेंट केलेलं होतं त्याच्यावरती.
त्याच्यावर गेले.
हां.
कुठे व्यवहार केला होता घ्यायचा?
हां, माळव्याच्या बाजारमध्ये केला होता, वरवडमध्ये.
वरवडमध्ये. साहेब, काय वाटतं तुम्हाला की आज व्यवहार कुठंतरी जे आहे ते इमानदारीने परत केलेला?
ही आता म्हणजे आपल्या इतर जे लोकांसाठी आहे ती खूप मोठी अशी शिकवण आहे की इमानदारीनेच आलेले पैसे हे लोकांना दिले पाहिजेत. असे कष्टाने मिळालेले पैसे हे खूप उपयुक्त आहेत आपल्याला.
तसं
असे लबाडीची ही गोष्ट चांगली नाही आपल्याला.
ठीक आहे. आपल्या बँकेच्या वतीनं काय मेसेज असणार आहे?
आमच्या बँकेच्या वतीने असं आहे की आपले अमोल जे आहेत, अमोल मदने साहेब, त्यांच्या सहकार्यातून हे आपल्याला सर्व यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं आणि याचा फायदा यांना झालेला आहे आपल्या कस्टमरला.
झालेला. ठीक. तो आपला कस्टमर आहे ते?
हो, आमचे कस्टमर.
कस्टमर आहे. अमोल, काय सांगशील की आज पैसे?
साहेबांचं आणि माझं पहिल्यापासून संबंध आहे आणि बारामती बँकेचं कसं आहे, सगळ्या टेंभुर्णीत काय माढा तालुक्यात बी सहकार्य असतं साहेबांचं. गोल्ड लोन करणं कुणालाच कधी अडवत नाही. सकाळी साहेबांचा फोन आला, असं असं एका कस्टमरचं, माझ्या कस्टमरचं लाख रुपये फोनपेला चुकून नंबर दाबताना गेलेत, असे असे मधने मध्ये कोण आहे त्यांना गेलेत. मी साहेबांना फोन केला, साहेब काय टेन्शन घेऊ नका, तुमचं पैसे एक रुपया बी कमी होत नाही. 10व्या मिनिटाला तुमच्या बँकेत मी माणूस हजर करून तुमचे पैसे हायस मिळतील, त्या माणसाला काय टेन्शन घेऊ नका म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्या आमच्या भावाला फोन करून त्यांना आज इथं समक्ष बोलवून आणून त्या लांडे साहेबांना आज पैसे परत देतोय.
ठीक आहे. खरं तर गोड तर झालंच पाहिजे, कारण गेलेले पैसे जे आहेत ते परत मिळाले आहेत म्हणून या ठिकाणी पेढा असा भरवला जातोय आणि हा प्रेमाचा पेढा या ठिकाणी गोड व्हावा आणि गोडच राहावं आणि लबाडीचे पैसे कोणाचे आपण घेऊ नये असा जे एक संदेश या ठिकाणी जातो. आणि महाराष्ट्रामध्ये माणुसकी जी आहे ते जिवंत आहे म्हणून एकामेकाला पेढा या ठिकाणी दिला. आपण पण असंच वागण्याचा 100% प्रयत्न करा, कारण हरामाचे पैसे शेवटी पचत नाही आहेत. त्यामुळे इमानदारीनं हे मदने जे असतील, या मदने कुटुंबाने हे पैसे प्रामाणिकपणे त्यांना परत केलेले आहेत. धन्यवाद.